खरोखर ही खूप दुर्दैवी घटना आहे आणि तालुक्याचं एक फार महत्त्वाचं असं एक नररत्न खरं तर हरपलं आहे. तालुक्याचं फार मोठं नुकसान झालं. जुन्नर तालुक्याच्या संपूर्ण जडणघडणीमध्ये कायम आम्ही लहानपणापासून त्यांचा उल्लेख हा कायम जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते म्हणूनच करत होतो. माझ्या वडिलांचे त्यांचे मैत्रीचे संबंध होते, त्यामुळे अगदी लहानपणापासून घरी येणं जाणं होतं. इतकंच नाही तर नंतर कलाक्षेत्रात, समाजकारणात, राजकारणात येण्याच्या आधी कलाक्षेत्रात आल्यानंतर सुद्धा पहिल्यांदा जेव्हा शिवनेरी भूषण पुरस्कार देताना पाठीवर कौतुकाची थाप, म्हणजे खरं तर ते केवळ आमदार नव्हते, ते घरातले एक सदस्य होते आणि हे केवळ माझ्या नाही, तालुक्यातल्या अनेकांच्या किंवा प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरातले ते सदस्य होते. किंवा कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं काय असतं आणि त्याचबरोबर खरं तर कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना समाजकारणात, राजकारणात स्वतःचा एक असा ठसा उमटवण्यासाठी अनेकांचं प्रेरणास्थान हे बेनके साहेब होते आणि त्यांच्या जाण्यानं ही खरोखर तालुक्याची फार मोठी हानी झाली. संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.